शुभ सकाळ सगळ्यांना. एक कालचा दिवस निराशेचा होता, परंतु आजचा दिवस निराशेचा नाहीये. आज आपल्या गाडीवरती बसणार आहेत बकासूरच्या बबलू चाचा, एक बकासूरचे आवडते ड्रायव्हर, सगळ्यांच्या महाराष्ट्राचे आवडते ड्रायव्हर. नक्कीच कुठेतरी बकासूरच्या गाडीवरती बसत नव्हते, काल बसायला पाहिजे होते, कारण की घोटचा सर्जा हा त्यांना चांगलाच पळतो. परंतु जाऊ दे आता, काय शेवटी झालं गेलं, ते मागचं काढण्यात काय अर्थ नाही. पराभव पराभवच असतो, तो मान्य करावा लागतो. गाडी असं झाली, गाडी तशी झाली, कारणं देऊन काय उपयोग होत नाही. आपली गाडी हारली काल, संपला विषय. रात गई बात गई ना. आज बकासूर पळतोय आदतच्या हिंद केसरीच्या मैदानात. पायरा तर तुम्हाला सांगितलाय मी, परंतु पायरा हा चेंज पण होऊ शकतो, कारण की बबलू चाचा यांचा एक बैल आहे राजा नावाचा आदतमधला. तो एखाद्या वेळेस चर्चा चालू आहे, रात्री चर्चा चाललेली की राजा की देवाभाई दोघांच्या मध्ये हा पायरा बकासूरचा होणार आहे. कारण राजा पण तितकाच पळतो आणि देवाबाई हिंद केसरी बैल झालाय आदतमध्ये. आणि अगोदर तर बकासूर बरोबर कंदूरचा राजा पळणार होता, परंतु मथुरा फार्म यांचा, उर्मिलाताई गायकवाड यांचा, परंतु तो बैल आजारी म्हणजे काहीतरी दुखापत झाली त्याला, त्याच्यामुळे तो नाही पळणार, कारण की तो ओपनमध्ये आणि आदतमध्ये दोन्ही पण मैदानात पळणार होता, कारण की दम त्या बैलाला खूप आहे आदत असून सुद्धा. चला, कारण की आज मैदान होते हिंद केसरीचं, मैदानामध्ये जेवढी दगड आहे ती तेवढी काढा, फाटे व्यवस्थित करा. काय होतंय ते बकासूर जिथून पळलाय त्या फाटीतनं एक सुद्धा गाडी जिंकलेली नाही, कारण की तुम्ही काल मैदानामध्ये बघितलंय पब्लिकने गाडी जिंकणं झाली, काय त्या मैदानात काय समजणं झाले. एवढं मोठं पाळ, मोठ्या नावाचं मैदान, हिंद केसरीचं मैदान, परंतु त्या मैदानात बघितलं चांगली चांगली मातब्बर बैल सुद्धा त्यांना गट गट म्हणजे त्या फाटीतून निघतलंच नाही, गट सुद्धा, सेमी सुद्धा आणि फायनल सुद्धा. काय ते प्रेक्षकांची काय चुकी नव्हती, प्रेक्षक तर होते व्यवस्थित त्यांच्या ठिकाणी, कारण की त्या मैदानात त्या फाटीतच काहीतरी प्रॉब्लेम आहे. बघा ते काहीतरी करा फाटीचं, कारण की चांगली चांगली बैल येते ती मैदानाला, मैदानात नाव शोभेल असं मैदान झालं पाहिजे. हिंद केसरीचं मैदान आहे ते. परंतु बघूया काय होतंय आज, कारण की आज आपला सगळ्यांचा लाडका बैल बाराव्या हिंद केसरीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आज येतोय. कारण काल एक पराभव झाला, एक चांगला पराभव नाही म्हणायचा, कारण की गाडी फॉल होती, गाडी जर स्ट्रेट आली असती तर निकाल कदाचित वेगळा असता, कारण सर्जाला घोटच्या एवढं स्पीड आहे की तो स्पीडमध्ये किती पळतोय त्यालाच काही कळेना, त्यामुळे ती गाडीचं कंट्रोल होईना झाले आणि त्याच्यामुळे गाडी तासात घुसते. आणि नशीब आपलं किती बेकार आहे बघा, गाड्या पब्लिकनंच लागते त्या घोटच्या सर्जाची आणि बकासूरची. पुसेगावला तसं, पेडगावला तसं, मेमाळशिरला इथं, काय आता बोलायचं, नशीबच. आणि नशीब पण बहादूर का साथ देता येते म्हटलं तरी चालेल, परंतु असू द्या. चला लागूया आज तयारीला, आज बकासूरचा आनंदोत्सव साजरा करूया. देवाभाई नाही तर राजा, बबलू चाचा यांचा. या दोन्हीतच पायरा आहे. नक्कीच पायरा हा टॉपचाच आहे. दोन्ही पण बैल चांगलीच पाळतात टॉपची. आणि बकासुर फक्त गाडी आत नाही यावं मग दाखवेल बकासुर काय चीज आहे. कारण सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे त्या बैलाचे विक्रम. काल झाला असता परंतु जाऊ त्या शेवटी नशिबात नव्हतं आपल्या. आणि मथुरची पण गाडी बघितलं तुम्ही, पब्लिकनं लागली. मथुर खरा उजव्या खांदीनं पळतो पब्लिकनं. जर ती गाडी पब्लिकनं उजव्या खांदी असती तर निकाल कदाचित वेगळा असता. जाऊ त्या चला. परंतु मैदान चांगलं घडलं, परंतु आधीमध्ये जरा थोडंसं मन नाराज झालं. काल मी सांगितलं तुम्हाला बैल पडले तोंडावरती येऊन, बेकार वाटलं. कारण की तिथं सांगण्यात येते की दगड तोंडाला फाटीत दगड होती किंवा ती व्यवस्थित नव्हती, चढ उतार चढ उतार असं प्लेन फाटी नव्हती. काहीतरी करायला पाहिजे खरंच. कारण की कसं होतंय, मैदान हे मोठं आहे, मोठे लांबून लांबून बैल येतात आणि माणसं एकदा नाराज झाली की मग त्यांना ते मैदानात जाऊ वाटत नाही. परंतु असू द्या, मैदान हे हिंद केसरीचं मैदान आहे, अशीच मैदानं पाहिजेत खरी, परंतु त्यातली जे फाटी व्यवस्थित पाहिजे, दगडं काढली पाहिजेत. त्या दगडांच्यामुळे काल गाड्यांचं चाकं इकडे तिकडं गेली. जाऊ द्या चला, काय सांगण्यात अर्थ बसत नाही, सांगण्यात काय अर्थ नाही. ज्याचं त्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, कारण की अन्याय नकोय कोणाला. कारण की मैदानाचं नाव हे मोठं आहे. बकासूर आणि राजा का देवा भाई ही जोडी पळताना दिसेल आज आणि नवा विक्रम आज घडताना दिसेल. कालचं दुःख जे आहे ते आज सुखामध्ये बदलू दे देवा आणि आज पुन्हा एकदा बकासूरच्या कपाळी गुलाल लागू दे. सगळ्यांचं सगळ्यांना खुश आज बकासूरने ठेवावं एवढीच इच्छा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.